नमस्कार मित्रांनो, आंब्याचा सीझन आला आहे. गरमागरम उन्हाळ्यात गोडसर आंबा खायला मोह कोण टाळेल? पण रात्री झोपण्यापूर्वी आंबा खाणं योग्य आहे का, याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता, आंबा कधी खाणे योग्य आणि कधी खाणे अयोग्य आहे याविषयीची माहिती बघू शकता. तर मित्रांनो, रात्री आंबा खाल्ल्यावर काय होईल? झोपण्याच्या अगोदर आंबा खाल्ल्यास पचनाची समस्या होऊ शकते. त्यामुळे तो वेळ योग्य मानला जात नाही, कारण की शरीराची ही विश्रांतीची वेळ असते. रात्री शरीराचे पचनक्रिया मंद होते, त्यामुळे गोड, उष्ण व पचनाला जड पदार्थ टाळावे लागतात. त्याचप्रमाणे आंबा म्हणजे नैसर्गिक साखर. आंब्याचे नैसर्गिक साखर मोठ्या प्रमाणात असते. ही साखर रात्री घेणे रक्तातील साखरेवर परिणाम करू शकते, त्यामुळे रात्री आंबा खाणे टाळावे. त्याचप्रमाणे रात्री आंबा खाल्ला तर कोणता परिणाम होऊ शकतो? रात्री उशिरा साखर घेणे शरीराला ऊर्जेचे सिग्नल देतं, त्यामुळे झोपेवर परिणाम होऊ शकतो. तर मग कधी खावा आंबा? फळ खाण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळचा, विशेषतः पाण्याचा ग्लास घेतल्यावर पचनशक्ती त्यावेळेस अधिक असते, त्यानंतर फळ खाणे गरजेचे आहे. तर जेवणानंतर फळ खाणे योग्य की अयोग्य? जेवण झाल्यानंतर लगेच आंबा किंवा इतर फळ खाल्ल्यास पचन नीट होत नाही आणि ॲसिडची तक्रार होऊ शकते, त्यामुळे आपल्याला काही आजारसुद्धा होऊ शकतो. तर मग फळे कधी खावीत? फळ जेवणाच्या 1 तास आधी किंवा 2 तासांनी खाल्ली तरी त्यातील पोषणद्रव्य शरीराला योग्यरित्या मिळतील. त्याकरिता जेवणाच्या 1 किंवा 2 तासानंतर फळे खावीत. त्याचप्रमाणे रात्री खायचा मोह झालाय तर जर रात्री आंबा खाणं आवश्यक वाटलं असेल तर प्रमाण कमी ठेवा आणि लवकर खा, म्हणजे झोपण्याच्या 2 तास आधी खाल्ला तरी चालेल. त्याचप्रमाणे स्मार्ट खाणं हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तसेच खा, पण वेळ आणि प्रमाण लक्षात ठेवा. आरोग्य टिकवायचं असेल तर सवयी सुधाराव्या लागतील. त्याचप्रमाणे आपली सवयी सुधारेल तर आरोग्य चांगले राहील. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.